नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण प्रत्येक रविवारी संडे स्पेशल व्हिडिओ हा बनवणार आहे आणि तुम्ही बऱ्याचशा कमेंट ह्या केल्या होत्या, आपापल्या भागातील कांदा पिकाची माहिती तुम्ही आपल्यासोबत शेअर केली होती. आता ती प्रत्येकाची कमेंट आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याद्वारे मित्रांनो आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलवर जे काही कांदा उत्पादक शेतकरी व्हिडिओ बघतात त्यांना पण कळेल की महाराष्ट्रातल्या कोणत्या भागात कांदा पिकाची काय परिस्थिती आहे, कोणत्या भागातील कांदा हा कधी निघणार आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील कांदा पिकाची एकूण एकंदरीत सर्व माहिती ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो मिळणार आहे. तर मित्रांनो कमेंट ह्या घेण्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मित्रांनो आपण आता एक एक करून सर्व शेतकऱ्यांची कमेंट हे पाहूया. मित्रांनो पहिली कमेंट आहे प्रवीण राजपूत सर यांची. प्रवीण राजपूत म्हणतात, आमच्या भागात बरेच लागवड वीस डिसेंबर नंतर चालू झालेले आहेत. मात्र प्रवीण राजपूत यांनी आपला भाग नेमका कोणता याच्याविषयी माहिती दिलेली नाही आहे. यानंतर दुसरी कमेंट आहे ब्रह्मदेव उदगी यांची. ब्रह्मदेव उदगी म्हणतात, कांदा भाव किती दिवस टिकणार? तर बघा ब्रह्मदेव उदगी सर, कांदा बाजारभाव किती दिवस टिकणार याच्यावर आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ हे बनवले आहेत, पण यानंतर आपण आणखी एखादा व्हिडिओ याच्यावर बनवण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. असाच मित्रांनो सेम प्रश्न आहे विक्रम कदम यांचा. विक्रम कदम सर म्हणतात, भाव किती दिवस टिकणार? तर यांना पण आपलं हेच सेम उत्तर हे असणार आहे. यानंतर चौथी कमेंट आहे गणेश जगदाळे. गणेश जगदाळे सर म्हणतात, आमच्याकडे एप्रिलमध्ये उन्हाळ कांदा चालू होईल, पण यांनी पण त्यांचा भाग कोणता याविषयी काहीच माहिती दिलेली नाही आहे. तर आपण कोणत्या भागातून आहो याची माहिती आपल्याला कमेंटद्वारे देत चला. यानंतर खंडेराव टिकाडे सर म्हणतात, मी नाशिक पिंपळगाव येथील आहे. कांदा रोपे पावसाने खराब झाली आहे. ज्या शेतकऱ्यांचे कांदे एकर लावायचे होते त्या ठिकाणी दहा गुंठेच लागले आहेत, त्यामुळे भावावर परिणाम झालेला आहे, असं खंडेराव टिकाडे सर यांचं म्हणणं आहे. तर नक्कीच हे बऱ्याचशा शेतकऱ्यांसोबत घडत आहे आणि त्यांचं म्हणणं एकच आहे की आता एकर भऱ्या जागी शेतकऱ्यांचे दहा गुंठेच जे कांदे आहेत हे लागत आहे आणि यामुळे कांदा बाजारभाव परिणाम झालेला आहे. यानंतर नवनाथ भोसले यांचं म्हणणं <clears throat> यांचं म्हणणं आहे की नाशिक भागात एक महिना तरी आवक वाढणार नाही आहे, पावसाने कांदा रोपांचे नुकसान झाले आहे, म्हणून लागवड कमी आहे, म्हणून तेजी आली आहे आणि अजून तेजी येऊ शकते, असं नवनाथ भोसले सर यांचं म्हणणं आहे. यानंतर सातवी कमेंट आहे गणेश स्तुबे.
पंधरा मार्चपर्यंत तीन हजार रुपये मार्केट राहील, तोपर्यंत उन्हाळी कांदा पाहिजे तसा बाजारात येणार नाही, अहिल्यानगर. तर अहिल्यानगरवरून गणेश तुबे यांची ही कमेंट आहे आणि यांच्या म्हणण्याप्रमाणे पंधरा मार्चपर्यंत तीन हजार रुपयाची मार्केट हे राहणार आहे. यानंतर आठवी कमेंट आहे संदीप माळी सर यांची. संदीप माळी सर म्हणतात, आमच्याकडे एप्रिलमध्ये चालू होईल, धुळे जिल्हा. तर धन्यवाद संदीप माळी सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. यानंतर नवी कमेंट आहे योगेश जाधव सर यांची. हे म्हणतात, माझा एकतीस मार्चपर्यंत पाचशे क्विंटल कांदा काढायला येईल, वैजापूर तालुका. तर आता योगेश सर तुमचा कांदा निघेल आणि नक्की पाचशे क्विंटल निघेल, तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचे धन्यवाद. यानंतर दहावी कमेंट आहे अजय जाधव. अजय जाधव सर म्हणतात, कसमादे पट्ट्यात एक मार्चपर्यंत तीस टक्के कांदा काढणी होईल. तर धन्यवाद अजय जाधव सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. त्यानंतर अकरावी कमेंट आहे सतीश सचिन खामकर. सचिन खामकर म्हणतात, पंधरा मार्च नंतर बाजार कमी होतील. तर नक्कीच त्यानं पंधरा मार्च नंतर जी आवक आहे ही वाढायला सुरू होईल आणि बाजारभावावर याचा परिणाम होईल. तर धन्यवाद सचिन खामकर सर. या यानंतर बारावी कमेंट आहे अनिल गुरव. अनिल गुरव म्हणतात, मेमध्ये काय रेट राहतील? तर बघा, यावर आपण आणखी एक सविस्तर व्हिडिओ हा बनवणार आहे, पण मे महिन्यात मार्च एप्रिलच्या तुलनेत बाजारभाव हे कमी राहतील. यानंतर तेरावी कमेंट आहे हरी खैरनर. हे म्हणतात की की कसमादे पट्ट्यात वीस मार्चपर्यंत कांदा निघेल, उन्हाळी थोडा. तर धन्यवाद सर तुम्ही केलेल्या कमेंटबद्दल. यानंतर चौदावी कमेंट आहे दीपक परदेशी. दीपक सर म्हणतात, पंधरा मार्च नंतर देवळा तालुका कांदा निघणार. तर नक्कीच आणि दीपक सर तुम्ही केलेल्या कमेंटबद्दल धन्यवाद. यानंतर पंधरावी कमेंट आहे दत्तू येवले. दत्तू येवले सर म्हणतात, येवला लागवड ही लेट झालेली आहे, माल कमी निघणार तो पण एप्रिलमध्ये. तर येवले सर यांच्या मते येवल येवला येथे लागवड कमी झालेली आहे आणि माल एप्रिलमध्ये निघणार आहे आणि कमी निघणार आहे. तर धन्यवाद तुम्ही केलेल्या कमेंटबद्दल. यानंतर सोळावी कमेंट आहे संजय कापडी सर यांची. संजय कापडी सर म्हणतात, शेतकऱ्यांनी कवळा कांदा काढू नये. एकदम बरोबर. आणि मी पण आपल्या व्हिडिओमध्ये हेच हेच सांगत आहे की शेतकऱ्यांनी कवळा कांदा काढू नये. कवळा कांदा जर काढला तर याचा परिणाम आपल्याच उत्पादनावर आणि बाजारभावावर होईल. यानंतर सतरावी कमेंट आहे गणेश थांगे सर यांची. गणेश सर म्हणतात, माझा कांदा पंचेचाळीस दिवसांचा आहे, अहिल्यानगर, अजून दोन महिने टाईम आहे. तर नक्कीच तुम्ही तुमचा कांदा पूर्णपणे परिपक्व झाल्यावर काढा. दोन महिन्यानं काही फरक पडणार नाही आहे. बाजारभाव बाजारभाव जास्त यावर्षी फरक पडेल असं वाटत नाही आहे. यानंतर चैतन्य वीर यांची अशी कमेंट आहे की भाऊ आम्ही गंगापूरवाले, जानेवारीची लागवड आहे, भेटेल का भाव? बघा, जानेवारीची लागवड आहे म्हणजे हा कांदा एप्रिलच्या शेवटी किंवा मेमध्ये येऊ शकतो. तर कांदा बाजारभाव जे सध्याचा चालू आहेत हे तर मिळणार नाही आहेत, हजार पंधराशे दरम्यान बाजारभाव राहू शकतात. पण मात्र जर बाजारभाव खूप जास्त कमी असले तर तुम्ही कांदा साठवणुकीची तयारी ठेवा. यानंतर एकोणाविसावी कमेंट आहे दादा निमोणकर हे म्हणतात, जामखेडचा कांदा एप्रिलमध्ये चालू होईल. धन्यवाद सर तुम्ही केलेल्या कमेंटबद्दल. यानंतर विसावी कमेंट आहे मुरलीधर बोरसाठे यांचे असं म्हणणं आहे की आमच्या दिंडोरी भागात जवळजवळ सर्व कांदा काढणी मेमध्ये होईल, भाव भेटेल का? तर धन्यवाद सर तुम्ही केलेल्या कमेंटमध्ये. तुम्ही तुमचं असं म्हणणं आहे की दिंडोरी भागातील सर्व कांदा हा एप्रिल मेमध्ये निघू शकतो. तर बघा, मी यापूर्वीच्या कमेंटला हेच उत्तर दिलं, एप्रिल म मेमध्ये आताच्या भावाच्या तुलनेत भाव कमी असेल हे नक्की, मात्र जर खूप जास्त भाव कमी असला तर कांदा साठवणुकीची तयारी आपली असली पाहिजे. यानंतर पाटील सई यांचं असं म्हणणं आहे की डिसेंबरमध्ये कांद्याची लावणी ही झालेली आहे, म्हणजे हा कांदा मार्च एप्रिलमध्ये निघू शकतो.
डिसेंबर.
तर बघा, मार्चमध्ये तर कांदा भाव चांगलाच राहील आणि एप्रिलमध्येही हजार पंधराशे द दरम्यान कांदा बाजार भाव हा राहू शकतो. यानंतर बावीसवी कमेंट आहे आदी पाटील. आदी पाटील असे म्हणतात, आमच्याकडे सगळीकडे कांदा हा संपला जवळपास. पण आदी पाटील तुमचा भाग नेमका कोणता याबद्दल तुम्ही माहिती दिलेली नाही आहे, तर तुमच्या भागाबद्दल माहिती आम्हाला नक्की द्या. धन्यवाद. यानंतर तेवीसवी कमेंट आहे वसंत बोडखे. वसंत बोडखे सर यांचं असं म्हणणं आहे की मार्चमध्ये दहा टक्के कांदा काढणीस आहे नगर नाशिक. तर धन्यवाद व वसंत बोडखे सर. मार्चमध्ये दहा टक्के म्हणजे मार्चमध्ये कांदा बाजारभाव राहतील आणि जास्त बाजारभावाची आवक, बाजार समितीची आवक वाढणार नाही असं तुमच्या कमेंटवरून सध्या आम्हाला कळते. तर धन्यवाद तुम्ही केलेल्या कमेंटबद्दल. यानंतर अंकित बेंद्रे. अंकित बेंद्रे यांचं असं म्हणणं आहे की मार्चमध्ये पंधरा तारखेच्या आत बाजारभाव कसे राहतील, माझे कांदे निघणार आहेत. तर बघा, पंधरा मार्चपर्यंत तर कांदा बाजारभाव चांगले आपल्याला पाहायला मिळतील, दोन हजाराच्या वर आपल्याला पाहायला मिळतील. यानंतर पंचवीसवी कमेंट आहे सरिता काळे यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कांदा दसऱ्याला पेरलेला आहे आणि आता म्हणजे फेब्रुवारीच्या लास्टला निघतोय, खूप कमी खर्च आला आहे आणि एकरी फक्त पंचवीस हजार रुपये खर्च आलेला आहे. तर तुम्ही कमेंट केल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला खर्च कमी आला आणि असाच प्रत्येक शेतकऱ्यांना कांदा खर्च कमी येवो आणि उत्पादन शिल्लक भेटो आणि तुम्ही तुमचा कांदा हा पूर्णपणे पकल्यावर काढा, कच्चा काढू नका. तुमच्या कांद्याच्या वेळेस कांदा बाजारभाव फुल टाईट आहेत आणि चांगले बाजारभाव तुम्हाला मिळू शकतात, तीन हजार प्लस तुम्हाला बाजारभाव मिळू शकतात. तर धन्यवाद. तर मित्रांनो, अशा होत्या ह्या कमेंट आणि बऱ्याचशा कमेंट ह्या मित्रांनो काल आलेल्या आहेत, तर काही कमेंट आपल्याला वेळेच्या अभावी ह्या घेते ह्या घेता आलेल्या नाही आहेत, कारण मी थोडंसं मित्रांनो कालपासून थोडं व्यस्त आहे. पण नक्की ज्या उरलेल्या कमेंट आहे ह्या आपण आता आज संध्याकाळी पुन्हा एक व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यामध्ये घेऊ किंवा मित्रांनो उद्या घेऊ.
बाकी तुमच्या भागातील आणखीनही कमेंट करून तुम्ही आपल्याला कळवा. आपण पुन्हा तुमच्या कमेंट ह्या घेऊ आणि शेतकऱ्यांना या माध्यमातून महाराष्ट्रात कुठल्या भागात कोणता कांदा कधी निघणार आहे याची माहिती भेटेल. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.